लेखक राम नगरकर यांनी खूपच आनंदी आणि मिश्किल शैलीत हे पुस्तक लिहिलं आहे. अगदी ग्रामीण भाषेत, ओघवत्या शैलीत, सहज सोप्या भाषेत, कुठल्याही प्रकारचा आडपडदा न ठेवता जे जे मनात येईल आणि जे जे सांगावंसं वाटेल ते ते मोकळेपणाने आणि दिलखुलासपणे त्यांनी या पुस्तकात मांडलं आहे. सातवी नापास झाल्यावर त्यांचं शिक्षण थांबवलं गेलं, पण त्यांना पोस्टात पोस्टमन म्हणून नोकरी मिळाली. तिथलं कामकाज, कामाची पद्धत, तिथे आलेले अनुभव यांचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. नोकरी मिळाल्यावर त्यांचं लग्न लावून देण्यात आलं. लग्नात उडालेला सावळा गोंधळ, बायकोबरोबर मधुचंद्रासाठी ताटकळत घाललेल्या कित्येक रात्री आणि सरतेशेवटी मिळालेल्या संधीच्या वेळी उडालेली तारांबळ यांचं त्यांनी अतिशय विनोदी पद्धतीने केलेलं शब्दांकन हे आणि असे कित्येक प्रसंग खरंच खूप वाचनीय झालेले आहेत. पोस्टातील नोकरी चालू असतानाच त्यांना राष्ट्रसेवा दलातील कलापथकात नट म्हणून कामे मिळू लागली. तिथे त्यांच्या बऱ्याच लोकांसोबत ओळखी झाल्या. इतर कलाकारांची कामं पाहणं, त्यांच्याकडून बरंच काही शिकणं आणि एक चांगला नट आणि सोंगाड्या म्हणून त्यांना नाव मिळू लागलं. पैसा जास्त मिळत नव्हता, पण कामाचं समाधान त्यांना पुरेपूर मिळत होतं. काही वगनाट्यात त्यांना कामं मिळाली. इच्छा माझी पुरी करा, कथा कलेच्या कांद्याची, मी लाडाची मैना तुमची. त्यांचे प्रयोग हळूहळू हाऊसफुल होऊ लागले. दादा कोंडके, निळू.